या ठिकाणी राशिवडे बुद्रुक जिल्हा परिषद म मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक विनय पाटील यांची प्रचार शुभारंभ आज झाला. या ठिकाणी नामदार हसन मुश्रीफ यांच्या शुभ हस्ते हा प्रचार शुभारंभ झाला आणि यासाठी उपस्थित असणारे गोकुळचे संचालक प्राध्यापक किसन चौगले आपल्यासोबत आहेत. साहेब, एकंदरीत आजच्या सभेचा सारांश थोडक्यात.
तसा हा राशिवडे जिल्हा परिषद मतदारसंघ हा जवळजवळ बासष्ट वाड्या वस्तांचा आणि जवळजवळ धनगरवाड्यांचा मोठा विस्तीर्ण असा मतदारसंघ आहे. आणि गेल्या दहा वर्षामध्ये विनय पाटलाने या मतदारसंघामध्ये जे केलेलं काम आहे, आपला असलेला लोकसंपर्क आहे, त्याच्या ताकदीवर आजची सभा ही यशस्वी झाली असे मला म्हणता येईल. प्रचंड मोठा प्रतिसाद धामोड विभागातून, रा खास करून राशिवडे विभागातून या ठिकाणी विनय पाटलांना आणि आमच्या दोन पंचायत समितीचे उमेदवार आहेत रुपाली पाटील आणि जयसिंग खामकर यांना लोकांचा प्रतिसाद मिळालेला आहे. मला खात्री आहे उद्याच्या पाच तारखेला निश्चितपणे विजय हा आमच्या बाजूने असेल.
ठीक आहे, एकंदरीत जर बघितलं तर राष्ट्रवादीच्या अधिकृत उमेदवाराचा एक छोटासा मुद्दा म्हणजे त्याच्या मोठं मोठं राजकारण झालं. आता जर बघितलं तर तो गट विरोधात आहे, कुठंतरी याचा परिणाम होईल असं वाटतंय?
नाही, मुश्रीफ साहेबांनी गेल्या सहा महिन्यापूर्वी आणि काही काळाच्या अगोदरसुद्धा या दोन्ही उमेदवारांना शब्द दिले होते आणि तो पाळण्याचा साहेबांनी हे केला. काही लोक काही बोलत असतील तर तिकडं आम्ही आता दुर्लक्ष करतो आहे, पण निश्चितपणे तो मुद्दा बाजूला सारून आता प्रभावीपणे आम्ही लोकांच्या या ठिकाणी लोकांच्यापर्यंत पोहोचणार आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.